नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या rojgar Sarvancha या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहे SSC म्हणजेच स्टाफ सिलेक्शन कमिशनमध्ये जी भरती निघालेली आहे त्याची आपण आज माहिती पाहणार आहे. मित्रांनो, ही जी भरती आहे ही आहे 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आणि याच्यामध्ये मित्रांनो जे ऑनलाईन ॲप्लिकेशन करण्याची जी तारीख आहे ती 8 एप्रिलपासून चालू झालेली आहे. तर ती तारीख जी आहे, शेवटची तारीख आहे 7 मे 2024पर्यंत आपण ॲप्लिकेशन करू शकतो. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या अर्जाची जी प्रिंट आहे ती आपण 7 मे 2024पर्यंत घेऊ शकतो आणि आपलं जे ऑनलाईन पेमेंट आहे ते आपण मित्रांनो 8 मे 2024पर्यंत आपण करू शकतो. मित्रांनो, आपल्याला आपल्या अर्जामध्ये काही दुरुस्ती वगैरे करायची असेल तर ते आपण 10 मे ते 11 मे 2024पर्यंत आपण याच्यामध्ये करू शकतो. आणि याची जी एक्झामची जी डेट आहे टायर 1ची, तर ती आहे जून व जुलै 2024. जून व जुलै 2024च्या दरम्यान आपली जी एक्झाम आहे ती आपली एक्झाम कम्प्युटर बेस होणार आहे, म्हणजेच ऑनलाईन एक्झाम होणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी लोअर डिव्हिजन क्लर्क म्हणजेच LDC याचा जो पे स्केल इथं दाखवलेला आहे तो आहे 19,900 ते 63,200 या ठिकाणी इथं असं दिलेलं आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो डाटा एंट्री ऑपरेटरचा जो पे स्केल आहे तो आहे 25,500 ते 81,100. आणि लेवल 5नुसार यामध्ये जो पे स्केल दाखवलेला आहे तो आहे 29,200 ते 92,300. आणि या ठिकाणी मित्रांनो इथं data entry operator grade A याचा जो पे लेवल 4 आहे 25,500 ते 81,100 अशा प्रकारे या ठिकाणी इथं पे स्केल दिलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जर SC व ST या कॅन्डिडेटमधून उमेदवार असाल तर तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी 5 वर्षाची वयाची सूट दिलेली आहे आणि तुम्ही जर OBC असाल तर सूट दिलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी एक्झामचा जो पॅटर्न आहे तो टायर 1साठी जो एक्झामचा पॅटर्न आहे तो आहे इथं इंग्लिश लँग्वेजचे मित्रांनो या ठिकाणी 25 प्रश्न असणार आहेत आणि त्याला जे मार्क्स आहेत ते आहेत 50. आणि या ठिकाणी जनरल इंटेलिजन्स म्हणजे या ठिकाणी जनरल इंटेलिजन्सचे जे प्रश्न आहेत ते आहेत 25 प्रश्न आणि त्याला जे गुण आहेत ते आहेत 50 गुण असणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, या ठिकाणी क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे 25 प्रश्न असणार आहेत आणि त्यालासुद्धा 50 गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण दिलेले आहेत मित्रांनो. आणि त्यानंतर याच्यामध्ये जनरल अवेअरनेसचे जे आहेत ते 25 प्रश्न आहेत, त्यालासुद्धा 50 गुण आहेत.
म्हणजे एकूण प्रश्न मित्रांनो 100 प्रश्न असणार आहेत आणि 100 प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याला या ठिकाणी 60 मिनिट दिलेले आहेत, म्हणजे एका तासाचा वेळ दिलेला आहे. मित्रांनो, या ठिकाणी 0.5 ही आपली निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे.
मित्रांनो, या जाहिरातीची जी PDF जी आहे ती आपल्या rojgar Sarvancha या आपल्या टेलिग्राम चॅनलला मी देत आहे. आणि मित्रांनो, या जाहिरातीची जी वेबसाईट जी आहे ती आहे ssc.gov.in आणि दुसरी जी वेबसाईट आहे ती आहे मित्रांनो ssc.nic.in. ही आपली वेबसाईट आहे. या वेबसाईटवरून तुम्ही तुमची जी जाहिरात आहे ती सविस्तर तुम्ही पाहू शकता व याच्यावरूनच तुम्ही तुमचा जो फॉर्म आहे तो ऑनलाईन तुम्ही सबमिट करू शकता. तर मित्रांनो, ऑनलाईन फॉर्म कशाप्रकारे सबमिट करायचा याचा नवीन आपण व्हिडिओ बनवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्सद्वारे लिहून कळवा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.